आज आपण अशा घटना बघणार आहे जिथे जाऊ नये पण तरीही लोक तिथे गेली आणि त्यांचा अंत भयानक झाला. पण स्टोरी सुरू करण्यापूर्वी जर तुम्हाला भयानक, विचित्र आणि रहस्यमय घटना स्टोरी रूपात बघायला आवडतात तर तुम्ही अगदी बरोबर चॅनलवरती आलाय. आम्ही तेच सांगतो आणि आठवड्यातून एक ते दोन स्टोरी अपलोड करत असतो. जर तुम्ही इंटरेस्टेड असताल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. पण जेव्हा माझे व्हिडिओ अपलोड होतात तेव्हा वेळ काढून माझ्या व्हिडिओंना थोडा तरी प्रतिसाद नक्कीच द्या. तुमचा प्रतिसाद आम्हाला ताकद देतो. चला तर मग सुरू करूया आजची स्टोरी. बावीस मे दोन हजार एकवीसच्या दिवशी वडील आणि त्यांचा लहान मुलगा बार्सिलोना स्पेन जवळ असलेल्या शहरामध्ये चालत फिरत होते. आता त्यांनी ठरवलं होतं जसं ते जवळच्या गावापाशी पोचतील तसं तिथून पुन्हा माघारी फिरून ते स्वतःच्या घरी जातील. पण त्या लहान मुलांनी त्याच्या वडिलांना एका जुन्या थिएटरपाशी थांबण्याचा हट्ट केला. तो लहान मुलगा आणि भरपूर लहान मुलं त्या थिएटरपाशी थांबण्याचा हट्ट करत राहायची. त्याचं कारण असं होतं की त्या थिएटर समोर असलेला डायनासोरचा पुतळा, जो की डायनासोरच्या स्टेगोसॉरस प्रकारातला होता. आता वडील थोड्या वेळाने तयार झाले आणि ते दोघं त्या थिएटरच्या दिशेने निघाले. आता त्या दिशेला वळल्यानंतर जसा डायनासोरचा पुतळा दिसायला लागला तसा तो मुलगा जोरात त्या दिशेने पळाला. तसे वडील त्याच्याकडे लक्ष देऊन त्या दिशेला निवांत चालत होते. आता वडील बघत होते जसा त्यांचा मुलगा जोरात त्या डायनासोरच्या पुतळ्यापाशी पोचला तसा तो अचानक थांबला आणि पुतळ्याच्या खाली टक लावून बघायला लागला. त्याच्या वडिलांना वाटलं की त्यांनी काहीतरी वेगळं बघितलंय म्हणून तो इतका टक लावून बघत असेल. त्यामुळं त्यांनी मुलाला आवाज दिला आणि विचारलं, तुला काय वेगळं दिसलंय का? त्यावेळी मुलांनी फक्त डायनोसरच्या मागच्या उजव्या पायाकडं बोट केलं. त्यामुळे त्याच्या वडिलांना काहीतरी चुकीचं जाणवलं. ते जोरात त्याच्याकडे पळाले आणि त्याच्या बाजूला जाऊन बसून त्या दिशेला बघायला लागले ज्या दिशेला त्यांचा मुलगा बोट दाखवत होता. आता पहिल्यांदा त्याच्या वडिलांना जाणवलं की तो डायनोसॉरच्या मागच्या उजव्या पायावरती गेलेला क्रॅक दाखवण्याचा प्रयत्न करतोय. त्यांना वाटलं मुलाला फक्त सांगायचंय की तो पुतळा लवकरच तुटणार आहे. पण थोडं नीट बघितल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं त्यांचा मुलगा त्या पुतळ्याला गेलेला क्रॅक नव्हता दाखवत, तर तो दाखवत होता क्रॅकच्या आत काय आहे. आणि जेव्हा त्याच्या वडिलांना ते काय होतं हे लक्षात आलं तसं त्यांनी त्यांच्या मुलाला उचललं आणि जोरात मागच्या दिशेला पळून इमर्जन्सी नंबरला फोन लावला. थोड्याच वेळात पोलीस आणि फायर ब्रिगेड तिथे पोचली.
ते डायनोसॉरच्या पुतळ्यापाशी गेले आणि त्यांनी कन्फर्म केलं की पुतळ्याच्या पायाच्या आत काय होतं. तसे ते त्यांच्या ट्रकपाशी गेले, त्यांनी ट्रकमधून चेनसॉ मशीन बाहेर काढलं आणि त्यांनी डायनोसॉरच्या मागच्या पायात मोठं होल तयार केलं. त्यामुळे त्यांना त्या पायात असलेली गोष्ट बाहेर काढायला जमली, जी गोष्ट वडील आणि मुलांनी सर्वात आधी बघितली होती आणि ती होती एका माणसाची डेड बॉडी. त्या माणसाबद्दल कुणालाच काही माहिती नव्हती, फक्त इतकंच की तो एकोणचाळीस वर्षाचा पुरुष होता. नक्की काय झालं हे सांगणं अवघड आहे, पण असं बोललं जातं त्या माणसानी त्या डायनोसॉरच्या पुतळ्यामध्ये आत जायचं ठरवलं. जेव्हा त्याच्या लक्षात आलं की त्या पुतळ्याचं पोट हलवलं जाऊ शकतं, त्यांनी ते पोटाचं दार बाजूला ढकललं आणि मोबाईलचा फ्लॅश चालू करून तो त्याच्या आतमध्ये घुसला. जसा तो आत गेला, त्याचा काही कारणामुळं मोबाईल हातातून सटकून खाली पडायच्या ऐवजी तो मोबाईल पुतळ्याच्या मागच्या उजव्या पायाच्या आतमध्ये जाऊन पडला. त्यामुळे आता त्यांनी त्याचा मोबाईल काढायचा प्रयत्न सुरू केला. तसा तो पोटावरती घसरत घसरत त्या मागच्या उजव्या पायापाशी गेला आणि आता तो त्याचं डोकं त्या पायामध्ये सरकून त्याचा मोबाईल काढायचा प्रयत्न करायला लागला. जसा तो अजून स्वतःला खाली त्या पायामध्ये सरकून मोबाईल हाताला लागतोय का हे बघायचा प्रयत्न करत होता, तसा तो अजून थोडा थोडा त्या पायामध्ये स्वतःला सरकवत चालला होता. आता जसा त्याचा हात त्याच्या मोबाईलपाशी पोचणार तसा त्याच्या पुढच्या शरीराचं वजन मागच्या शरीरापेक्षा जास्त झाल्यामुळे त्याचा तोल गेला आणि तो त्या पायाच्या बॉटममध्ये डोक्याच्या दिशेने घसरला. आता त्या पुतळ्याच्या पायाची जाडी खूप कमी होती, त्यामुळे हे अशक्य होतं की तो पुन्हा उलटा फिरून वरती येऊ शकेल. म्हणजे तो भाग इतका टाईट होता की त्याला थोडी हालचाल करणं सुद्धा अवघड होतं. तो साधा त्याचा हात पुश करून बाहेर पण निघणं अशक्य होतं आणि त्याचे पाय पण पूर्णपणे अधांतरी असल्यामुळं त्याला बाहेर येण्यासाठी त्याचे पाय वापरणं पण जमणार नव्हतं. त्यामुळे आता तो माणूस जीवाच्या आकांताने ओरडायला लागला, पण काही कारणामुळे कुणालाच त्याचा आवाज आला नाही आणि थोड्या वेदनादायक दिवसानंतर तो मृत्युमुखी पडला. पोस्टमार्टम रिपोर्ट पब्लिक केला गेला नसला तरी एक सांगता येईल, त्याचा मृत्यू डिहायड्रेशनमुळं किंवा त्या टाईट जागेमध्ये छाती जास्त फुगवता न आल्यामुळं त्याच्या लंगला ऑक्सिजनचा कमी पुरवठा मिळून त्याचा गुदमरून मृत्यू झाला असावा. या भयानक घटनेनंतर डायनोसॉरचा पुतळा त्या थिएटर समोरून काढला गेला आहे.
दोन हजार नऊ मध्ये पंचवीस वर्षाच्या लॅरीने त्याचं शिक्षण पूर्ण करून त्याच्या आई वडिलांच्या शहरात म्हणजेच इवोवा या शहरात येण्याचा निर्णय घेतला. तो त्याच्या भविष्याच्या बाबतीत एक्सायटेड होताच आणि त्याच्या फॅमिलीला सुद्धा त्याच्यावरती खूप अभिमान होता. आता त्यांनी सर्वात आधी काहीतरी जॉब करण्याचं ठरवलं. तसं त्याला या शहरामधल्या लोकल नो फ्रिल सुपर मार्केटमध्ये जॉब सुद्धा मिळाला. त्याला माहिती होतं त्याचा हा जॉब टेम्पररी आहे, पण त्याला निवांत बसून दिवस काढायचे नव्हते. जरी तो जॉब टेम्पररी होता पण त्याला त्याचा जॉब आवडायचा, कारण तो ज्यांच्यासोबत काम करायचा त्याला त्यांच्यासोबत काम करणं भरपूर आवडायचं. पण लॅरी आणि त्याच्या फॅमिलीचे दिवस नोव्हेंबर दोन हजार नऊ मध्ये संपूर्ण फिरले. जेव्हा नोव्हेंबर सव्वीसला शहरामध्ये मोठं हिमवादळ आलं होतं, तेव्हा लॅरी आणि त्याची फॅमिली घरात मस्त डिनर पार्टी एन्जॉय करत होती. सगळ्यांचं जेवण करून झाल्यानंतर लॅरी त्याच्या फॅमिलीला बोलला, त्याची आज कामावरती नाईट शिफ्ट आहे. आता फॅमिलीची इच्छा नव्हती की तो आज कामावर जावा, तरी त्यांनी त्याला विचारलं आज जाणं इतकं गरजेचं आहे का, कारण की बाहेर पण भरपूर बर्फाचं वादळ सुटलेलं आहे. पण लॅरी बोलला मला आज काही करून जावं लागेल. त्यामुळे लॅरीने घर सोडलं आणि तो कामाला निघून गेला. पण जेव्हा दुसऱ्या दिवशी सकाळी तो शिफ्टवरतून माघारी आला तेव्हा त्याची आई सांगते त्याच्याकडे बघून असं वाटत होतं तो कुठल्या तरी टेन्शनमध्ये आहे, तो नेहमीसारखा वागत नव्हता. त्याची आई त्याला विचारायचा प्रयत्न करत होती की तुला काही टेन्शन आहे का, काही घडलंय का तुझ्यासोबत. तेव्हा तिला लक्षात आलं त्याला एखाद वेळी अँझायटी अटॅक येत असेल, कारण की थोड्या वर्षापूर्वीच लॅरीला भरपूर पॅनिक अटॅक येत होते. तो त्याच्या डिप्रेशन सोबत भरपूर स्ट्रगल करत होता. आणि पूर्वी ज्यावेळी त्याच्या आईने त्याला दवाखान्यात नेऊन दाखवलं होतं तेव्हा तो कुठं ना कुठं स्टेबल झाला होता. पण तिला सध्या माहिती नव्हतं लॅरी त्याच्या डिप्रेशनसाठीच्या गोळ्या खात होता की नव्हता. त्यामुळे तिने सेफ साईड म्हणून त्याला डॉक्टरकडे घेऊन जाण्याचा निर्णय घेतला. डॉक्टरांनी लगेच त्याला अँटी डिप्रेशन गोळ्या लिहून दिल्या. ते घरी आले आणि लॅरीने गोळ्या खायला सुरुवात सुद्धा केली. पण डॉक्टरांनी दिलेल्या गोळ्या लॅरीवरती काहीच काम करत नव्हत्या, कारण की त्या दिवसभरात लॅरी आता अजूनच जास्त टेन्शनमध्ये आणि पूर्ण कन्फ्युजनमध्ये वाटत होता. त्यांनी त्याच्या आईला सुद्धा सांगितलं की त्याला काहीतरी आवाज ऐकू येत आहेत जे त्याला सांगतायत काहीतरी गोड खा, कारण की तुझं हृदय खूप जोरात धडधडतंय. आता त्याची आई त्याला फक्त शांत करायचा प्रयत्न करून त्याला गोड खाताना बघून विचार करत बसली होती. शेवटी त्या रात्री तो झोपला, पण त्याची आई विचार करत होती काही करून रात्रभरात गोळ्यांचा इफेक्ट होऊन त्याला सकाळी एकदम फ्रेश वाटावं, कारण की आतापर्यंत तरी त्याच्यावरती गोळ्यांचा काहीच इफेक्ट झालेला दिसत नव्हता. दुसऱ्या दिवशी लॅरी सकाळी उठल्यानंतर आधीच्या रात्रीपेक्षा जास्त वाईट कंडिशनमध्ये दिसत होता.
त्याला आता वेगळेच भास व्हायला सुरुवात झाली होती. आता तो बोलत होता, आपल्या घरात काही माणसं आहेत जे मला शोधतायत. आता त्यांनी तो संपूर्ण दिवस त्या आभासी लोकांपासून लपवण्यात घालवला होता. पण पुढे त्या रात्री तो संपूर्ण विचित्र वागायला सुरू झाला. तो त्याच्या फॅमिलीवरती ओरडायला सुरू झाला आणि त्याच वेळी अचानक तो घरातून बाहेर पळाला. ना त्याने शूज घातला होता, ना जॅकेट, ना पाकिट, ना काहीच त्याकडे होतं, काहीच नाही. तो तसाच घराच्या बाहेर पळून गेला आणि बाहेर सुरू असलेल्या हिमवादळात गायब झाला. त्याच्या घरच्यांना काहीच कळत नव्हतं. ते लगेच त्याच्या मागं पळाले, पण बाहेर भयानक बर्फ पडत असल्यामुळे त्यांना समोर बघणं सुद्धा अवघड होतं. तो गायब झाला होता. त्यांनी लगेच पोलिसांना फोन केला, पण पोलिसांचा सुद्धा तोच प्रॉब्लेम होता, कारण की समोरचं दिसणं त्यांच्यासाठी सुद्धा अवघड झालं होतं. पोलिसांनी लॅरीच्या फॅमिलीला सांगितलं, ते आज रात्री तरी लॅरीला शोधू शकणार नाहीयेत, उद्या सकाळीच आम्हाला आमचं काम सुरू करता येईल. लॅरी रात्रीमध्ये घरी आला तर चांगलीच गोष्ट आहे, पण दुसऱ्या दिवशी लॅरी अजून सुद्धा घरी आला नव्हता. आता त्या दिवशी वातावरण शांत झाल्यानंतर पोलिसांनी लॅरीला शोधायला सुरू केलं, पण शहरामध्ये लॅरी कुणाच्याच नजरेमध्ये आला नव्हता. आणि दुर्दैवाने भरपूर बर्फ पडल्यामुळं लॅरीच्या घराबाहेर पडल्यानंतर पायाचे जे ठसे उठले होते ते पण निघून गेले होते. पण असेच भरपूर दिवस निघून गेल्यानंतर लॅरीचा काहीच शोध लागला नव्हता. आता पोलीस म्हणाले, आम्ही आमचे संपूर्ण प्रयत्न केले, पण आता आम्ही काहीच करू शकत नाही. लॅरी स्वतःहून परत आला तर चांगलीच गोष्ट आहे. आता दहा वर्षानंतर नो फ्रिल सुपर मार्केट जिथं लॅरी काम करत होता ते बिझनेस नसल्यामुळं बंद करण्याचा निर्णय घेण्यात आला. आता काही कामगार मार्केटमधल्या वस्तू हलवण्यासाठी आणि काही कपाट, फ्रीज, डीप फ्रीजर बाहेर काढण्यासाठी पाठवले गेले. आणि जसे ते सर्व सामान बाहेर काढत होते तसे ते मोठ्या डीप फ्रीजर पाशी पोहोचले. त्याच्यामध्ये डेअरी प्रोडक्ट किंवा आईस्क्रीम वगैरे ठेवले जातात. तो भिंतीपासून पुढे घेण्याचा ते प्रयत्न करायला लागले. तशी लॅरीची बॉडी घरंगळत त्याच्या मागून बाहेर आली. लॅरीचं शरीर जवळपास अठरा इंच जागेत म्हणजे फ्रीजर आणि मागच्या भिंतीमध्ये जवळपास दहा वर्ष दबून राहिलं होतं. असं बोललं जातं, ज्या दिवशी लॅरी घरातून बिना शूजचा पळाला होता तो रोडवरती गेला आणि कसा बसा नो फ्रिल सुपर मार्केटकडे आला. आता ते मार्केट त्यावेळी बंद होतं, पण त्याला मार्केटच्या बॅक डोअरचा ऍक्सेस होता, कारण की तो तिथे जॉब करत होता. आत आल्यानंतर तो त्या मोठ्या फ्रीझरवरती चढला. आता त्याचा विचार होता की वरती चढल्यामुळं आपल्याला कोण बघू शकणार नाही आणि आपण इथं पूर्ण रात्र काढू. पण काही ना काही कारणामुळं तो घसरला आणि फक्त अठरा इंच जागा असलेल्या जागेत कोसळला.
जो की फ्रीज आणि भिंतीमध्ये होता. इन्व्हेस्टिगेटर्सचं म्हणणं होतं की हे शक्यच नव्हतं लॅरीला या भागात पडल्यानंतर काही दुखापत होऊ शकेल, तो फक्त त्यात अडकला होता. पण खरा प्रॉब्लेम असा होता की फ्रीज थंड ठेवण्यासाठी जे मोठे फॅन फ्रीजच्या मागं फिरत असतात ते भरपूर मोठा आवाज करतात. त्याच आवाजाने कुठं ना कुठं लॅरीने जीव वाचवण्यासाठी दिलेला आवाज बाहेर लोकांच्या कानावरती पडले नव्हते आणि शेवटी लॅरी ओरडून ओरडूनच मरण पावला होता. आणि धक्कादायक गोष्ट म्हणजे दहा वर्षापूर्वी लॅरी गायब झाल्यानंतर थोड्याच दिवसानंतर त्या शहरामधील भरपूर लोक फेसबुकवरती कमेंट सुद्धा करत होते की ते परत कधी नो फ्रिल सुपर मार्केटमध्ये जाणार नाहीयेत, कारण की तिथे खूप भयानक वास येतो. चला, आजच्या पुरतं इतकंच होतं. या स्टोरी नक्कीच तुम्हाला इंटरेस्टिंग वाटल्या असतील, त्यामुळे लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर माझ्यापर्यंत पोहोचायचं असेल तर माझे सोशल मीडिया हँडल्स डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन केले आहेत, तिथे तुम्ही तुमच्यासोबत घडलेल्या घटना सुद्धा शेअर करू शकता. तुम्हाला पुन्हा बघण्याची इच्छा व्यक्त करतो आणि नक्कीच पुन्हा भेटू. धन्यवाद.